नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या शेती यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आले क्वालिटी कसं काय मित्रांनो. तर मित्रांनो, माझा प्लॉट मी जे आशा सोडून दिली मित्रांनो, आपला म्हणजे रिपेअर होतच नव्हता त्याच्यात, कारण की आले प्लॉटला जे मित्रांनो 80 ते 85%, 80 ते 85% पिळा आलेला होता मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही इतर प्लॉट कसा आहे मित्रांनो, पूर्णपणे पिळा आलेला आहे. परेशान आहे मी शेतकरी. तर मित्रांनो, मी जे आपलं बावस्करचं मित्रांनो जर्मिनेटर आणलं मित्रांनो, तर जर्मिनेटर सोडून मला 8 ते 9 दिवस झालेले आहे मित्रांनो आता. तर बघू शकता मित्रांनो, हे जर्मिनेटर आहे Doctor Bawaskar Technology Agro Private Limited. तर मित्रांनो, याच्यापासून मला जे 8-9 दिवसामध्ये मिळालेला फायदा जे आहे मित्रांनो, तर बघू शकतात हे नवीन कोमा निघायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि झाडाची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता एकदम व्हिडिओमध्ये एकदम टॉप क्वालिटी मित्रांनो. आणि कोमं बघू शकता मित्रांनो, एकदम झपाट्याने कोमं जर्मिनेटर चाललेले मित्रांनो आणि चांगल्या प्रकारे. तर बघू शकता इथं कोमं किती निघलेले मित्रांनो. फक्त मी 30 गुंठ्याला हे 2 लिटर सोडलेलं आहे मित्रांनो. तर याचा 2 लिटरमध्ये एवढा रिझल्ट भेटलेला आहे. बघू शकता मित्रांनो, हे कोमं किती निघत आहे. हे बघू शकता मित्रांनो, ही कोमाची क्वालिटी जी एकदम क्वालिटीमध्ये असलेला कोंब आहे मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये कोंब आहे. आणि कोमाची जाडी वगैरे एकदम असे क्वालिटीमध्ये कोंब आलेले. हे बघू शकता इथं नवीन कोंब पण निघत आहे. तर मित्रांनो, बावस्करचं जर्मिनेटर हे जर तुमची आगा अद्रक जे योग्य प्रमाणात जर उगत चांगली उगत नसेल तर तुम्ही मित्रांनो हे एकरी 5 लिटर सोडू शकता ड्रीपद्वारे. तर मित्रांनो, याचा मला फायदा जे मित्रांनो, याचा 100% फायदा झालेला आहे जर्मिनेटरचा. प्रत्येक शेतकऱ्यांनी हे नक्की वापरलं पाहिजे मित्रांनो, फायदेशीर आहे जर्मिनेटर मित्रांनो आणि जैविकमध्ये मित्रांनो, याच्यापासून काही साईड इफेक्ट नाही. तर बघू शकतात. आणि मित्रांनो, हे जे मी माझं बेण्या फॉल्ट होता मित्रांनो, तर बेण्यासाठी बघू शकतात. आता हे जर्मिनेटर सोडलं तर मित्रांनो हा कोंब जे हे आता ते आपला पिळा आलेला मित्रांनो, हे झाड तर याला बघू शकता जर्मिनेटर सोडल्याने एकदम फ्रेशमध्ये कोंब आलेला आहे साईडने एक. जय जवान जय किसान.